कुठं जायची
अगो बयो त्या भुर भुर
तिथं भूर कसलंय कसं वीरा इकडे बघ इकडे बघ
भुर जायची म्हणती बघ
कुठं
हा मी म्हणलं तू घरीच गावशीन चालली वय राहणार
वॉटर बॅग बांधायचं काम चाललंय
पाणी लागत बाबा रानात पाणी लागत रानात
आ नानानी काय काय बघितलंय माहिती काय दिसलंय ह्यात काय हेल्मेट डबा अंपायरची टोपी ही नानाने काय आणलंय बघा यस
काय
तुझी चाललेली तुझी उशी हा
काय आहे बघू परत एकदा दाखवा काय काय ते सांगा हा
इकडं बघ इकडं गोधडी
हा
तुझी गोधडी चांगली झोप आहे
उशी खुरपायला जायची खुरपायला तुला यायची का
हा दर दर दर
उश.
गव्हात गोळा कराय कांदा काढाय
ती पोरगी येते का तरी बघतो या माय
हा
वीरा कुठं जायची बाय बाय कर बाय तो
कुपायला जायची कुपायला अशी माती जरी बुचकून या
तो गिनता आली तो गिनता आली तक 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 अयो झोप
तो का आता आजी आली तो
ए ए, बाळा कांदा काढाय जायचं ना हा? कांदा काढू लागायचा आजी बरं हो जमन ना
कुठं तुम्ही बी कुठं तरी चाललेत वाटते मग
मी नाही नाही <laughs> मी आपली इथंच आहे हम्म.
रिटायर
हा
रिटायर आहेत ते
हे बाई लई दौलती पाहिजे बाई
हिच्याकडं निघाले होते अगं ते पिलं निघायला लागल्या
होय आ I I I काय म्हणली होय ताई होय ताई आय काय म्हणली
कवा न्यायची आव काय
हे बाई लई दौला
तुम्ही लय डवलतात म्हणलं सकाळ सकाळ कमी घ्यायची
आता काय करू बाबा जे आहे तीच आहे काहीच नाही कालच अं, असं गुडघा चमकला नाही काय की मापाच्या
ए रामादाजी इकडे ये. उतरा.
अकरा वाजले घरी
वाजू दे
बाहेर दुधाच्या बादल्या धुवून ठेवाय गेले
तुम्ही वर या
चार वाजता दारावर गेलं ना गेलं का नाही
हा
बंद करा मामा गाडी
मामाची गाडी चालू असते बंद असते का बाबा काम चालू आहे अगं घरी बसल्या काल मी म्हणलं कपडे धो एवढी आणि दुधाची बादली धुवून ठेव आणि उठाय गेले की गप्पून गुडघाला चाकला तर जेच दुखायला लागला आता कमी होतात हा हा
अण्णा गेले वाटते पंढरपूरला चलत मला त्या दिवशी भेटले
अण्णा पंढरपूरला
पंढरपूरला चल दिंडीत गेल्या तर आज आठ दिवस झालं
दिंडी
जुबर बाबाची जागा घेतली अण्णांनी
नाही दुसऱ्या जवळ दिला विचारलं मी म्हणलं हिना घेतल्यावर ताट आठवण जाईन दहा दिवस काय काय ग बायडे
होय हा हा, आता ऐकलं काय म्हणली ती काज Kajal काय म्हणली मागून वजन कमी असले ना हिंडाय भेटतं म्हातारपणापर्यंत पार किती वज वय हो.
आता ज्याच्या त्याच्या नशिबाला आलाय काय करावा त्यांना किती काय केलं तरी तसंच आहे त्यांचं शरीर
हा जी
कुठं जायची
अगो बयो त्या भुर भुर
तिथं भूर कसलंय कसं वीरा इकडे बघ इकडे बघ
भुर जायची म्हणती बघ
कुठं
हा मी म्हणलं तू घरीच गावशीन चालली वय राहणार बर बर
धर, धर, अकरा वाजले जाऊन दे आम्हाला
हम्म, चला तुम्ही जावा जावा आता नानाकडे येते बतावाच
मग काय तर अकराचा आवाज दिला गावले का काल चेअरमन का नाही तिला म्हणलं चेअर
अयो
अयो अड्डा सापडलाय तुझ्या कामाचा नाही वीरा त्यो
येईल सकाळ नाही संध्याकाळी
काय आहे?
तुझ्या नाही कामाचा
काय आहे?
बाप्या
दोन टारकाला काड्या दोन पिल्ले निघाल्या
तिथं ठेव
उशीर गोधडी चालली.
टारकाले
हं, चला
हाय की बाय
बाय
हे आम्ही दोघं गँग निघाली
काय काय
बाय बाय कर बाय बाय कर नाना चल. बाय कर हात करा बाय
या
आयो काय हा हा एकदा तिला वाटतं तीच वाजी ती हा वाजवा एकदा हा.
उतरा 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 चला
हं.
अयो
ती बी तशीच करते गाढव काय बेकार आहे बाबा हा तिला वाटतं मीच वाजते का काय बघ बघ किती तिला आनंद झालाय काय ग बाई?
तिला वाटतं तीच वाज हा वीरा अय वीरा काय बस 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 वाजू नका काय बाय ओ गुरु हो काय आलंय हो?
बस दे बाबा चला आजोबा होईल उशीर जाऊन द्या.
अय्यो छान बाय बाय बसवा एकदा गाडी हो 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 हा चला बाय बाय
बाय.
दाखवा एकदा वाजवा वीरा अयो बस बस बस.